नागरिकांचा पैसा साफ करो अभियान. हो, बरोबर ऐकलंय तुम्ही, असंच काही काम चाललंय. खाजगी प्लॉट सफाईसाठी मनपाच्या जेसीबीचा फुकटात आणि सर्रास वापर होताना दिसतोय. तर सविस्तर वृत्त असं आहे की महाबळ परिसरात गाडगेबाबा चौकातील एका कॉलनीत महानगरपालिकेचे जेसीबी हे खाजगी प्लॉट सफाई करताना आढळलं. त्या संदर्भात जेसीबी चालकाला विचारणा केली असता त्यांनी उत्तर दिलं की आमचे साहेब जितेंद्र किरंगे व कुणाल बारसे यांच्या आदेशाने हा प्लॉट सपाटीकरण करत आहोत.
तर कोणाच्या आदेशाने आलेलं आहे?
कुणाल बारसे साहेब आणि किरंगे साहेब, जितेंद्र किरंगे साहेब आणि कुणाल बारसे साहेब.
काय सांगितलं त्यांनी?
की बा तिकडे कुणाल बारसे साहेबांकडे जा, अं, त्यांचं युनिट आहे त्यांचा भाग, तर ते सांगतील ते कामं कर.
बर.
आणि नितीन नितीन सरांचा फोन आला होता, आपले नगरसेवक आहेत जे बाय मिस्टर वाटतं.
नगरसेवक तर नाही आता?
नाही ना.
कोणीच नाही नगरसेवक?
मी माझी माझी
बर, काय सांगितलं त्यांनी?
हे बाबाच्याच फोनवरती फोन आला की म्हणे यांचं काम करून दे म्हणे, आणि तिकडे दहा मिनिटाचं काम आहे.
पण हे तर नगरपालिकेचं आहे ना?
हो हो.
कोणत्या डेपोला थांबता तुम्ही?
आरोग्याचं आहे सर हे.
आरोग्याचं आहे का? आरोग्याच्या कोणत्या अधिकारीचा फोन होता तुम्हाला?
जितेंद्र किरंगे साहेब.
किती तास झाले चाललंय?
तरी दोन तीन तास झाले.
किती तास झाले चाललंय?
तीन तास झाले.
हा प्लॉट कोणाचा आहे हे माहीत नाही, परंतु या ठिकाणी एका मुलाचा काहीतरी कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे, एवढं बोलून त्यांना आपलं काम सुरू ठेवलं. त्यानंतर आमचे प्रतिनिधी महानगरपालिकेत जाऊन जितेंद्र किरंगे व उदय पाटील यांना भेटले असता त्यांनी चक्क उत्तर दिलं की असं आम्हाला कोणालाही जेसीबी देता येतं. त्यांना परत प्रश्न विचारला की तुम्हाला अशी कुणाकडून लेखी अर्ज किंवा तक्रार आली होती का, तर त्यांनी सरळ नकार दिला की अशी कोणतीही तक्रार आमच्याकडे आलेली नाही, पण आम्हाला फोन आल्यानंतर आम्ही डायरेक्ट जेसीबी पाठवून देतो. पुढचे प्रश्न विचारण्याआधी त्यांनी तिसऱ्या मजल्यावरून पळवाट शोधली. दोन दिवसांनी याच परिसरात बघितले असता त्या ठिकाणी मंडप टाकलेला आढळला. परत दुसऱ्या दिवशी म्हणजे रविवारी सकाळी त्याच जागेवर कान टोचण्याचा कार्यक्रम सुरू होता. महानगरपालिका ही मनमानी पालिका झालेली दिसतीये. यावर कोणाचंच नियंत्रण राहिलेलं नाही. लोकप्रतिनिधी नसल्याने ही सर्वस्वी जबाबदारी सध्या प्रशासकाची आहे आणि कर भरणारे सुज्ञ नागरिक मात्र अशा विषयी अनभिज्ञ आहेत. याविषयी बातमी प्रसारित होताच मनपाच्या लॉगबुकमध्ये फेरबदल होण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण ही मनपा आहे, यहाँ सब चलता है अशी परिस्थिती आहे. कान टोचण्याचा कार्यक्रम तर पार पडला, मात्र आता महानगरपालिकेचे कान कोण टोचेल याकडे सर्वांचं लक्ष लागू नये.